राजपालचा सेल म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या वीस वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
सातव्या वेतन आयोगाच्या प्रमुख मागणीसाठी मागील नऊ दिवसांपासून अहमदनगर महापालिका कर्मचाऱ्यांनी उपोषण सुरू केलं होतं. महापालिका कर्मचाऱ्यांच्या प्रश्नांची आमदार संग्राम जगताप यांनी गांभीर्यानं दखल घेत कर्मचाऱ्यांच्या सातव्या वेतन आयोगाचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी मुंबईत ठाण मांडलं होतं. तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना भेटून सातवा वेतन आयोगाचा प्रश्न मार्गी लावलाय. मंगळवारी रात्री उशिरा प्रस्तावावर मुख्यमंत्री शिंदे यांची स्वाक्षरी झाली आहे, अशी माहिती आमदार संग्राम जगताप यांनी दिली. तर आमदार जगताप यांच्या हस्ते उपोषणकर्त्यांनी लिंबू पाणी घेऊन उपोषण सोडलंय.
आम्ही गेल्या नऊ दिवसापासून आमरण उपोषणासाठी अहमदनगर महापालिकेच्या दारामध्ये बसलेलो होतो. आमची एकच मागणी होती की आमचा सातवा वेतन आयोग मंजूर करावे. आम्ही गेल्या दहा अकरा महिन्यापासून संग्राम भाईंच्या संपर्कात होतो, त्यांचंही पाठबळ आम्हाला मिळत होतं. त्यांनी जो आमचा लॉंग मार्च थांबून आम्हाला जे माघारी आणलं त्याचा त्यांनी आज शब्द पूर्ण केलेला आहे व त्यांनी आज आमचा सातवा वेतन मंजूर झाल्याची आज येथे घोषणा केलेली आहे. त्यामुळे आज आम्ही त्यांच्या हस्ते इथलं आमरण उपोषण संपवलेलं आहे. मी भाईंच्या बाबत जास्त बोलणार नाही, पण मला एकच सांगायचं आहे भाईंच्या बाबतीत, या नगर शहराच्या दृष्टीने सांगतो व माझे स्वतःचे अनुभव सांगतो तुमच्या सर्वांच्या चॅनलच्या माध्यमातून. सुखादुःखात तर सर्वच भैया, सुखादुःखात तुमच्या सर्वच भैया येतील, पण संकटात येतील फक्त संग्राम भैया. दुसरं कोणीही तुमच्या संकटाला धावून येणार नाही, फक्त संग्राम भैया येतील. हा माझा स्वतःचा अनुभव आहे, महापालिका कामगार युनियनचा अनुभव आहे, महापालिकांचा अनुभव आहे. म्हणून मी सर्व महापालिका कामगारांच्या वतीने व आमच्या युनियनच्या वतीने सर्वांच्या वतीने माननीय संग्राम भैया जगताप यांचं खूप खूप आभारी व ऋणी आहे. त्याचबरोबर आम्हाला या आंदोलनात माननीय आमचे आयुक्त साहेब डांगे साहेब यांनी पुष्कळचं सहकार्य, पुष्कळचं म्हणजे त्याला सीमा नाही इतकं सहकार्य केलेलं आहे त्यांनी, त्यांचाही मी आमच्या सर्वांच्या वतीने आभार मानतो.
सर्व हजारो कामगारांच्या वतीनं तीन लोकांनी प्रातिनिधिक स्वरूपामध्ये उपोषणाला या ठिकाणी बसलेले होते आणि महानगर शहरातील विविध राजकीय पक्ष असतील, सामाजिक संघटना असतील, कामगार संघटना असतील, या सगळ्याच लोकांनी सातवा वेतन आयोग लागू झाला पाहिजे अशी मागणी प्रामुख्याने आणि तीव्रतेने केलेली होती. आणि याच्याकरता एक वर्षा दीड वर्षापासून कामगार संघटनेचा पाठपुरावा महानगरपालिका स्तरावरती होता, पण याच्यामध्ये काही तांत्रिक बाबींमुळे हा विषय पुढे जाऊ शकला नाही. पण डांगे साहेबांनी ज्यावेळेला ते आयुक्त म्हणून या ठिकाणी आल्यानंतर युनियननी त्यांचा पाठपुरावा केला की हा प्रश्न तुम्ही आता लवकरात लवकर शासनाकडे पाठवा आणि आयुक्त साहेबांनी देखील सकारात्मकता दर्शवली. तिथेही मंत्रालयामध्ये मागच्या उपोषण सुरू होण्याच्या अगोदरही अनेक वेळा जाऊन आले, उपोषण सुरू झाल्यानंतर देखील जाऊन आले आणि तिथं तो प्रस्ताव हा मुख्यमंत्री महोदयांपर्यंत पुढे पाठवण्यात आला आणि आज त्याला आम्ही सकाळच्याच वेळेला मुंबई या ठिकाणी रवाना झालो आणि मुख्यमंत्री महोदयांची त्याला आज सकाळीच आपल्याला त्यांची सही झाली आणि त्याला मान्यता देखील मिळालेली आहे. आणि म्हणून त्यांचं उपोषण सोडवण्याकरता आम्ही ताबडतोब तिथून निघालो आणि संध्याकाळी इथं आलो आणि यांचा आज आमच्या सर्व कामगार बांधवांना विनंती केली, आता तुमचा प्रश्न मार्गी लागला, तुम्ही उपोषण सोडवलं पाहिजे आणि त्यांनी देखील करता आज उपोषण सोडलेलं आहे.
ऑक्टोबर दोन हजार तेवीसमध्ये कर्मचाऱ्यांनी लाँग मार्चही काढला होता. मात्र त्यानंतर सरकार दरबारी बैठकाही झाल्या, तरीही प्रश्न मार्गी न लागल्यामुळं महापालिका कर्मचारी बाबासाहेब मुदगल, जितेंद्र सारसर, बाबासाहेब राशीनकर यांनी उपोषण सुरू केलं होतं. उपोषणाला महापालिका स्वच्छता कर्मचाऱ्यांनी कामकाज बंद ठेवून पाठिंबा दिला होता. दिवसेंदिवस पाठिंबा वाढत चालला होता, तर दुसरीकडे उपोषणकर्त्यांची प्रकृती खालावत चालली होती. वीज, पाणी, स्वच्छता, साफसफाई बंद ठेवण्याचा इशारा कर्मचाऱ्यांनी दिला होता. तर अखेर मंगळवारी आमदार संग्राम जगताप यांच्या मध्यस्थीनं हे उपोषण सोडलं गेलंय. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.